AWAZ कसमादेचा. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथील विवाहितेचा दोन मुलांसह विहिरीत मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील हर्षाली राहुल अहिरे वयवर्ष अठ्ठावीस, लहान मुलगा संकेत राहुल अहिर वयवर्ष पाच व मुलगी आरोही राहुल अहिरे वयवर्ष सात या तिघांचे ते राहत असलेल्या विहिरीतच मृत अवस्थेत प्रेत आढळून आलंय. मयत महिलेनं सततच्या सासरच्या होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर नातेवाईकांनी तिचा घातपात झाला असल्याचा आरोप केलाय. याआधी देखील सदर मयत महिला हर्षाली हिला तिचा पती व राहुल व तिच्या सासरच्याकडून पैशांसाठी छळ होत असल्यानं तिनं महिला समुपदेशन केंद्र इथं तक्रार केली होती. त्या ठिकाणी संसार आणि आपल्या दोन मुलांकडे बघत हर्षाली ही पुन्हा नांदायला गेली होती आणि हा घात झाल्याचं तिचे वडील धर्मा देवरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात मयत हर्षालीचा पती, सासू, सासरा व नणंद या चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बोल.
साहेब, मी तिथं गेलो, तिथं त्यांनी ते तिथं काढलेलं ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं. तर मी गेलो तर तो माझ्या गळ्यात पडायला रडायला आला अजून. मी त्याला मारलं दोन थापटी. तर तो रडत रडत त्याचे मित्र आले, त्याला घेऊन गेले. तर घेऊन गेले.
कोण होतं? को- कोणाचं प्रेत काढून ठेवलेलं?
तिघांचं काढलेलं होतं त्यांनी.
कोण कोण, नाव सांग.
मा माझी भाचीचं, भाच्याचं आणि बहिणीचं
हा. विहिरीत.
विहिरीतून काढलेलं होतं आणि तिथं साईडला ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं त्यांनी. तिथं जात जात चावलं त्यांनी ऐकलं.
मी धर्माऊ देवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ द्या बा, आपलेच खानदानी माणूस आहे, पोरगी तिथंच नांदून द्यायचे बा.
हाय अक्का इकडे.
तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चाळून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचं नातेवाईक आहे, काही वकील आहे, अं, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने आधी विहिरीपासून घेऊ घेऊन गेलो होते पहिले.
हा.
तर मग अं, वे- मग विहिरीपासून घेऊन गेलो एक दु- दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून जावले त्यांनी.
काय केलं?
विहिरीत टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन?
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातून नात असे.
हा. तुम्हाला आता न्याय कसं पाहिजे, काय?
आता न्याय न्याय करा ना तुम्ही. आ- आम्हाला काय, आम्ही आम्ही आणखी बाजू घेऊ तुम्ही त्यांना त्या- त्यांची आई बी मारहाण करायची, अं, ते बी मारहाण करायची, सासू सासरा मारहाण करायचे.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. एकदम गरीब व्हायला पाहिजे त्यांना सजा व्हायला पाहिजे, आई बाप
मग आता त्यांना काय तिनेला सोडतात.
झालीच पाहिजे.